तालुक्यामध्ये आणि चौकडेच गोरक्षक लोक वगैरे मोठ्या हे करतात आणि गोवंश हत्या या संदर्भामध्ये बरेचशा आपल्याकडे गुन्हे दाखल होतात बऱ्याच वेळा गोवंस करण्या हत्या करण्यासाठी लोक घेऊन जातात म्हणजे दोवस करणार वाहतूक वगैरे करतात त्या संदर्भात आपल्याकडे ज्यावेळेस निदर्शनात त्यावेळेस आपण गुन्हे दाखल करतो तर आमच्याकडे असाच एक चारशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक पंचवीस हा एक गुन्हा आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये आम्ही आरोपी गुन्हा ओपन केलेला आहे आरोपी निष्पन्न केलेला आहे त्या गुन्ह्याचा तपास पण आमचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बनसोडेसाहेब आणि चोरमले रायटर त्यांचे आणि डी पी टीम अशी तपास करते त्या तपासामध्ये नवीन बी एन एस प्रमाणे एकशे बारा जे कलम आलेला आहे थोडक्यात तो मकोकाचाच भाग आहे तर त्याच्यामध्ये एक एक टोळी म्हणून असे जर गुन्हे करत असतील तर त्याच्यामध्ये आपण कलम एकशे बारा बी एन एसप्रमाणे कारवाई करतो तर ती एक कारवाई आमचे मान्य पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल सर अपर पोलीस अधीक्षक गिरज बिरादार सर आणि उपविभागीय पोलिस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोडसर यांच्या मार्गदर्शनाने आम्ही त्याच्यामध्ये कलम एकशे बारा प्रमाणे कारवाई करण्यासाठी आम्ही प्रस्ताव पाठवला होता आणि आमच्या वरिष्ठांनी आमचा प्रस्ताव पाहून आणि ही टोळीच आहे त्याच्या अनुषंगाने आम्हाला परमिशन दिलेलं आहे त्या माध्यमातून आमचा तपास चालू आहे आणि आम्हाला विश्वास आहे कलम एकशे बारा बी एन एस प्रमाणे टोळी असे जे करतात यांच्यावर आम्ही ही कारवाई करू शकलो त्याच्यामुळे आळा बसण्यास मदत होईल धन्यवाद राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा